आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news.
Saoner तालुक्यातील कोच्छी धरणात मासे पकडण्यासाठी गेलेल्या वृद्धाचा पाय घसरून बुडल्याने मृत्यू झाला. ही घटना रविवारला सहा मार्चला सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान घडली. मृतक सत्तार अलीम शेख वय अडुसष्ट वर्ष, राहणार हिंगणा, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर येथील रहिवासी आहे. मिळालेल्या माहितीनुसार हिंगणा येथील सत्तार शेख हा कोच्छी धरणावर मासे पकडण्यासाठी गेला होता. धरणात दोन्ही थळ्या पाणी भरून असल्याने कन्हान नदी काठावर मासोळ्या पकडत असताना या वयोवृद्धाचा पाय घसरला व धरणातील खोल पाण्यात बुडल्याने मृत्यू झाला. या घटनेची माहिती खापा पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी शोध सुरू केला, पण सायंकाळ झाल्याने अंधारात शोध घेण्यात अडचण निर्माण होत असल्याने शोधकार्य थांबवून सोमवारला सकाळी शोध घेण्यात आला. सकाळी सहा साडेसहा वाजताच्या दरम्यान मृतदेह आढळून आला. हितेश बनसोड यांच्या रुग्णवाहिकेने मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला. पुढील तपास खापा पोलीस करीत आहे. Adarsh Bharat twenty four news करिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.